तर या बाबाचा खरं दिवाळी सण चालू आहे, पण यांना दिवाळीचं सणाचं काय सुखदुःख नसतं.
काय केलं?
यांचं देवदर्शन म्हणजे यांची दिवाळी. बाबांना आपल्याकडून एक छोटीशी मदत. बाबा माझ्याकडनं तुम्हाला खाऊ घ्या.
नाही. राम
रामकृष्ण हरी.
vithal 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 पांडुरंगा भगवंत सुखी ठेव.
चाल. नमस्कार मंडळी, शिवट्रॅकर्समध्ये पुन्हा एकदा स्वागत. आता आपण कळंबच्या हद्दीमध्ये नारायणगावच्या पुढे या ठिकाणी बाबा आहेत. पंढरपूरहून आले का तुम्ही?
हा,
पंढरपूरला कोण कोण आहे तुमचं?
तुला भाऊ येते.
भाऊ आहे तुमचा?
हा, पंढरपूरला आहे भाऊ.
भाऊ आहे, आळंदीला राहिलाय काय?
आळंदीला आहे मी राहायला.
आता किती दिवस झाले आता घराच्या बाहेर आहे?
आता जवळजवळ बरेच दिवस झाले, दहा बारा दिवस झाले.
दहा पंधरा दिवस.
हा,
गावाकडे कोण कोण आहे? बायको, मुलं वगैरे सगळी आहेत?
आहे ना, मुलं आहे, बायको आहे, सगळे.
बरं, मग आता काय वर्षातून एकदा बाहेर पडता का असं?
हा, व्हॉट्सअप एकदम.
एकदा.
हा
मग आता पंढरपूरवरून आळंदीला आले, देहूला पण गेलते का
हा, देवला पण गेलतो, तुकाराम देवला पण गेलो होतो.
तुकाराम महाराज? मग आता कुठं जायचं आता? आता नाशिकला निवृत्ती महाराज.
हा
मग निवृत्ती महाराज झाला का डायरेक्ट घरी? घरी का?
हा,
नाशिकवरून डायरेक्ट pandharpur का? पायी पायीच का गाडीनी?
काय नाही
पायी पायीच. तुमची राहण्याची सोय कुठं होते अशी याच्यामध्ये?
राहण्याच्या मंदिरामध्येच राहतो आम्ही. कुठं कुठं बी राहतो, मंदिर बघून.
मंदिरामध्ये,
आता कुठं दत्त मंदिर आहे, कुठं एक
दत्त मंदिर. गाड्याने का नाही फिरत?
ते कोणी
गाडी गाडीने का नाही फिरत? एस टीने.
हा
एस टी फ्री आहे ना तुम्हाला?
काय
हा,
नाही जात आम्ही गाडी बाहेर जात.
पायानेच जाणार, पण एस टी फ्री असून पण
काय आहे पण नाही जात तरी.
तरी पण नाही जायचं.
हा
आता कुठं आळेफाट्याच्या पुढं मुक्काम आहे का?
हा
काय नाव तुमचं?
हा, जाधव जाधव
नाव काय? जाधव. पुढं नाव काय?
बाळू जाधव बाळू.
बाळू जाधव. मग तुम्ही दरवर्षी बाहेर पडता का असं?
हा
मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये अशी पण काही लोक आहेत, ते आपल्या जो सगळा संसार आहे तो सोडून वर्षातून एकदा या अशी भटकंती करत असतात.
हा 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 हा
ते पंढरपूरवरून हे बाबा निघालेले आहेत आळंदीमध्ये दर्शन घेऊन, ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेऊन, तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन आता निवृत्ती महाराजांच्या दर्शनाला हे निघालेले आहेत.
हा.
आणि हे पूर्ण प्रवास हे पायी पायी करत असतात. आणि या प्रवासादरम्यान लोक त्यांना खूप मदत करत असतात. प्रत्येक मंदिरात त्यांना लोक जेवण आणून देतात आणि कोणत्याही प्रकारच्या एस टीची किंवा कोणत्या गाडीची ते अजिबात मदत घेत नाही. पूर्ण प्रवास हा पायी पायी करतात. अशा माणसांना नमस्कार आणि सल्यूट. धन्यवाद.